गोट्या, आज आहे ना ह्यो नदीत मला मासा सापडलाय. मालकाकडून असा भारी बनवून घेऊ ना आणि दोघंच खाऊ आणि मालकाला थोडा देऊ.
जमतंय.
चल मालकाकडे. मालक.
काय आणलंय?
दररोज आपण इकाचे मासे तर दररोजच खातोय. आज नदीत गेलतो, असा ह्यो मासा सापडलाय.
काय लागा सच्या, कसला वाला मोठा मासा आणलाय.
ह्यो
काय बनवायचं? रश्श्यामध्ये बनवायचा का फ्राय बनवायचा सांग.
तुम्ही म्हणता तसं, पण तुमच्या हाताने बनवा.
चला मित्रांनो, पूर्ण रेसिपी तुम्हाला दाखवतो. चला आपण मासा धुवून पुन घेऊ. चला कंटिन्यू कर बंद. चिन.
हा.
आता आपलं जर मासा आपण बकेटमध्ये मस्त टपामध्ये धुतोय, पण हा मासा आपल्याला एकदम जुनी माणसं गावाकडली कशी धुत्यात त्या पद्धतीने धुवून बनवायचं.
हा.
चल कर चालू आपण. एकदम जुन्या पद्धतीत गावाकडे असा मासा जुनी माणसं घासून बिसून स्वच्छ धुत्यात. ती आम्हाला खाण्यासाठी बनवून आहे, नाहीतर तुम्ही काहीतरी कमेंट करून बसता आणि गिऱ्हाईकाला असा देतो का? लय असतात नमुना. घासाच्या चांगला हे कसे खवले निघते दाखवलं त्यांना. चो चो चांगला चल. लय घास मग पुढची बिडची त्याला. साईडनं घास की दे. घास तिथं. कर बंद. अरे माझा नुसता झणझणीत झाला.
ते पिवळं बनवायचं, पिवळं.
पोट घास, पोस्ट पोट घास, पोट पोट खालनं जसं.
नाही, ते ते असं
असतंय मग खाली एक शिफ्टी.
का कोंबडी नाही मारली इथे, कोंबड्या कापल्या का माशाला हात नाही लागला.
इथे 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 घास, हो इथं छाती घास त्याची स्वच्छ चोर घास खास घास, सगळी माती निघली पाहिजे मग. सगळी माती काढते. परत देतो तुम्ही जरा. सगळे निघले चो स्वच्छ.
नाही ना.
घे चल. स्वच्छ धुवायचं असतं. सध्या किती माती काढली. आता निघाला खावला.
1 किलो भर ना.
काय 2 किलो मस्त वर. हा हा हा, एकदा दोन. हा चल चल आणि एकदा दोन. चल कर बस. पक्क कापून घेऊ चाकू ना.
चाकू.
दुसरा चाकू आणून घातला का? दे टाकून. आता हे धर.
थांबा, धार धार चाकू आणून
घ्यायचा ना हात खालचा पदर ओढून धर एक एक हाताने. हा नाही लागून देत तुला, तू टेन्शन घेऊ नको, मी कापतो बरोबर. तो लागून देत नाही.
मोठा काटा आहे, धर कापतो मी.
धारच नाही चाकू.
सर धर आता खालची पकड उलटा.
हळूहळू इकडून तिकडे घ्या, नाही तर
तुला नाही लागून देत, देहाच लागला.
सटकत आहे ते. हा
गोडून धर की.
धरलं, सटकत आहे ते. थांबा.
नका लाग निघाले खवाट. मासा तुटा खायला
काटा आहे मोठा आहे हो.
मग काय सूर्य आणावं लागते का ह्याला? थांब जरा, तसं नसतं काढायचं सोड. आता मासा बिसा आम्ही स्वच्छ धुवून घेतलाय, नुसता मस्त मध्ये नात करते काय बनवणार आहे. बघून घेऊ शकता एका माशाचं कमीत कमी 15 पीस झाल्यात. चकाचक सचिन आणि मी धुवून घेतलाय.
चला
एकदम बाजरीच्या पिठाने धुवावं लागतात ह्याला, म्हणजे स्वच्छ लाल पिळ निघून जाते. म्हणजे धुते ना ती कलर काढत जा. सचिन भाऊला काय नुसतं खायचं माहिती, धुवायचं माहित नाही. नळ चालू कर ना, थोडा करू गोट्या आण ना पीठ थोडं, आणि त्याला पीठ टाका त्याच्यावर आणि थोडं चोळायचं म्हणजे लाल पीठ निघून जाते. मित्रांनो तुम्ही बी तुमच्या घरी असं मासं बनवत असाल तर कमेंट करून नक्कीच सांगा. टाक याच्यावर थोडं, टाक बस. ओके चोळा आता गोड असं. हा ही लाल निघून जाते ना. थांबा आम्हाला मासं तरी धुऊ द्या जरा, थांबा. व्हिडिओ चालू आहे आमचं, ठेवून जाऊ तिथं आम्ही खुर्चीवर. घ्या पाण्याच्यावर, चला आता. आता चुळा स्वच्छ पीठ राहून द्यायचं नाही याला. आता फायनल फायनल आहे. ठेवू तिकडं पाहू. हा हा वास येत नाही. चोळ की आता का दिसत नाही धरतो का? आलो आलो मग मासं धुयात म्हणून आलोच. काट वाजता जरा नीट.
जसं पाणी कमी होईल तसं लय गावतं.
द्या हातात. घे ते, चल. धु चांगलं. ही थोडी कॉर्नफ्लॉवर टाकायची सचिन.
थोडी आपली मिरची पावडर घरगुती, थोडंसं घरगुती काळं तिखट. आता बाकीचा मसाला सांगत नाही, तुम्ही रेसिपी आमची चोरचा नाही तर. असं मस्त असं ह्याच्यावर लिंबू पिळायचं. मस्त असं मिक्स करून घ्यायचं. आता सचिन कर मिक्स. कर बोलता पालक जवळ येतात.
ही रेसिपी दाखवायला राहील. फोन टाकला थोडा.
स्टॉप कर दादा. थोडीशी कॉर्नफ्लॉवर टाकू, जरा कमी पडले तो. हॅलो सचिन, एक कच्चं बॉईल टाकू म्हणजे मासा कुरकुरीत होतोय. कर मिक्स.
40 रुपये आणा, 40 45 आणा की तुमच्या हाताने, काय तुम्हाला कळत नाही होय. बरोबर या की या 2 किलो घेऊन या.
असं असं कर जरासं. 90 मध्ये पॅक कसा मिक्स करतो.
घेत नाही मालक तर <laughs> 90 मध्ये कसा. सागर पुसायला खालचं.
ओके.
दम नाही कडक घ्यायचा आहे.
चला करा बंद.
दमलं लय उशीर.